श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. आजपासून आपण श्री समर्थ रामदासांच्या हरे राम हा मंत्र सोपा जपारे या स्तोत्राची ओळख करून घेणार आहोत. हरे राम हा मंत्र सोपा जपारे भाग पहिला.
श्लोक 1 व 2.
समर्थ रामदासांनी पुष्कळ स्फुट काव्य लिहिलेलं आहे. त्यातील एक स्तोत्र आहे हरे राम हा मंत्र सोपा जपारे. शंकराचार्यांचं जसं भजगोविंदम हे स्तोत्र आहे त्याप्रमाणेच समर्थांचे हरे राम हा मंत्र सोपा जपारे हे स्तोत्र आहे. त्यात त्यांनी हरिनामाचं महत्व, संसाराची असारता, यमदंड, नरदेहाचं महत्व इत्यादी अनेक विषयांचे वर्णन करून साधकांना हरिनाम घेण्याचा उपदेश केला आहे. एकूण 49 श्लोकांचं हे काव्य मनुष्याला नामजपाचं महत्व पटवून देतं. त्या काव्याची आपण क्रमशः ओळख करून घेऊया. पहिला श्लोक आहे, नको शास्त्र अभ्यास व्युत्पत्ती मोठी, जडे गर्व ताठा अभिमान पोटी, कसा कोणत नेणवे आज पारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. अर्थ आहे, शास्त्रांचा अभ्यास ही एक मोठी विपत्तीच ठरते, कारण त्यामुळे अंगी गर्व, ताठा, अभिमान बळावतो. अजपाजप कसा करावा हे माहीत नसतं, तेव्हा हरे राम या सोप्या मंत्राचा जप करावा. परमार्थमार्गी मनुष्य नाना शास्त्रांचा, नाना धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करत असतो किंवा धार्मिक ग्रंथांचा, तत्वज्ञानाचा अभ्यास करणे म्हणजेच परमार्थ असंही त्याला वाटत असतं. पण खरे पाहता ते एक संकटच आहे असं समर्थ म्हणतायत, कारण त्यामुळे मी ज्ञानी, मी मोठा असा गर्व वाढत जातो. भर्तृहरी म्हणतो की एक वेळ अन्य मनुष्याला समजावणं सोपं असतं, पण ज्ञानलव दुर्विदग्धम ब्रह्मापी नरम न रंजयती. ज्ञानाच्या कणाने गर्विष्ठ झालेल्या मनुष्याचे ब्रह्मदेव सुद्धा समाधान करू शकत नाही. तेव्हा ईशप्राप्तीसाठी केवळ ग्रंथाभ्यास हा उपयोगी पडणारा नाही. मग ईशप्राप्तीसाठी मंत्राभ्यास तरी सांगितलेला आहेच ना, अशी शंका निर्माण होईल. पण मंत्र सुद्धा अधिकारी व्यक्तीकडून ग्रहण करावा लागतो. वेदमंत्र तर स्वर लावून म्हणायचे असतात, नाहीतर त्यांचा अर्थ बदलतो. सगळ्यांकडून सहज होणारा अजपाजप हा तर सर्वश्रेष्ठ जप आहे, पण तो सुद्धा कसा करायचा ते अधिकारी गुरूंकडून शिकायला हवं. अधिकारी गुरु सर्वांनाच मिळतील असं नाही, तर त्यांनी काय करावं, तर हरे राम या सोप्या मंत्राचा जप करावा.
श्लोक दुसरा. नको कंठ शोषू बहुवेद पाठी, नको तू पडू साधनाचे कपाटी. घडे कर्म खोटे बहुतो दगारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. अर्थ आहे, वेदपाठ करण्यात कंठशोष करू नकोस, तू इतर साधनांच्या कच्छपीही लागू नकोस. कर्मे करून मोक्षप्राप्ती करून घ्यावी म्हणशील तर ती कर्मेही तुझ्याकडून यथासांग घडणार नाही. तेव्हा हरे राम या सोप्या मंत्राचा जप करावा. वेदपाठ करण्यात कंठशोष करू नकोस असं समर्थ का म्हणत असावेत? समर्थांच्या काळी वेदपठण हे उपनयन झालेल्या प्रत्येक मुलास करावं लागत असे. पूर्वी टिकाऊ लेखनकला अस्तित्वात नव्हती. सुरुवातीला धूळपाट्या, भूर्जपत्र वगैरेंचा लिखाणासाठी उपयोग केला जात असे. वेदवाङ्मय हे टिकवून ठेवण्यासाठी त्याच्या पाठांतराच्या घनपाठ, जटापाठ वगैरे नाना पद्धती निर्माण केल्या होत्या. समर्थांच्या काळात कागदाचा शोध लागला होता. त्यामुळे अभ्यासासाठी शाई, बोरू यांच्या सहाय्यानं हस्तलिखित ग्रंथ तयार केले जात असत. तरीही वेदपठण प्रत्येक उपनयन झालेल्या मुलाला करावंच लागत असे. आज सुमारे 8-10 हजार वर्षापूर्वीचं वाङ्मय केवळ पाठांतरामुळे आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. स्थूलमानाने 8-10 हजार वर्षापूर्वीचं म्हटलं असलं तरी हे वाङ्मय त्याहूनही कितीतरी प्राचीन आहे असं विद्वानांनी सिद्ध केलंय. पण ते वाङ्मय केवळ टिकवून ठेवण्याच्या दृष्टीनं पाठ केलं जात असे, त्यामुळे त्याच्या अर्थाकडे लक्ष दिलं जात नसे. मग ते केवळ आपलं एक नित्यकर्म म्हणून केलेली पोपट पंचीच ठरत असे. तेव्हा प्रत्यक्ष ईशप्राप्तीसाठी हा कंठशोष उपयोगी पडणार नाही. त्यासाठी भक्तिपूर्वक ईश्वराला शरणच गेलं पाहिजे. वेदपठण केले म्हणजे मोक्ष आता आपल्या हाती आलाच असं जर कोणाला वाटत असेल तर तो केवळ त्याचा भ्रम आहे. केवळ वेदपठणामुळे परमेश्वराची प्राप्ती होणार नाही. योगादी इतर अनेक साधने भगवत प्राप्तीसाठी सांगितलेली आहेत, पण त्या सर्व साधनांसाठी सुद्धा एका ठराविक अधिकाराची अपेक्षा असते, तरच ती साधने फळतात. म्हणून परमात्मा प्राप्तीसाठी तू नाना साधनांच्या मागं लागू नकोस असा समर्थ सांगत आहे. भगवंतांनी गीतेत कर्मयोगाचा तर मार्ग सांगितलाच आहे ना, मग त्या कर्मयोगाचंच आचरण का करू नये अशी कोणाला शंका वाटत असेल तर समर्थ सांगतात की कर्मयोग म्हणजे काय ते नीट कळून घेतलं पाहिजे. नुसती कर्मे करीत राहणे म्हणजे कर्मयोग नाही. भगवंतांनी निष्काम कर्मयोगाचा, सर्व कर्मे करून ईश्वरार्पण करण्याचा मार्ग सांगितलेला आहे. पण निष्काम कर्मयोग आचरत असता कामना कधी येऊन चिकटतील याचा भरवसा नसतो. मग ती कर्मेच दगा देतात व परत उलथून संसारात जन्ममृत्यूच्या चक्रात अडकवतात. समर्थांनी मनाच्या श्लोकात सुद्धा म्हटलं आहे की यथा सांगरे कर्म तेही घडेना. त्यामुळे हरे राम हा सोपा मंत्र जपणे हेच योग्य ठरते. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. आज इथेच थांबूया.